बघा, आपण इथं कापूर होळ आलेला आहे. गुरुचरित्राचा अध्याय सातवा का आहे ते प्रत्येक अध्यायाचे असं चित्र दिलेलं आहे. सातवा अध्याय बघा, वरून दिलेलं आहे. सुरुवातीचा अध्याय पहिला, असा इकडं दुसरा, दुसरा अध्याय काय काय झालं ते सगळं सोयीस्करमध्ये फोटो दिलेलं आहे. तिसरा अध्याय, तिसरा झाला की बघा इथं चौथा अध्याय. अनुसयाचे पतिव्रता चौथा झाला की बघा ही पाचवा अध्याय, गुरुचराचे आपले गुरुचरित्र सर्व माहिती दिलेली आहे इथं. बघा, सहावा अध्याय, ही सातवा अध्याय.
लक्षात येते ते राकेश.
हां, हे बघा आठवा अध्याय, हे बघा नववा अध्याय. आता तुम्हाला सर्व हे दहावा अध्याय, इथं 11वा अध्याय, ही 12वा अध्याय, इथं बघा 13वा अध्याय, इथं बघा 14वा अध्याय.
मुस्लिम आलेला आहे. त्याला लाज वाटायला पाहिजे ना त्या मुस्लिमला.
16वा अध्याय, इथं बघा 17वा अध्याय, 18वा अध्याय, बघा 19वा अध्याय, 20वा अध्याय, 21वा अध्याय, हे बघा हे 23वा अध्याय,
23 अध्यायामध्ये ते राकेश कसं काय आलाय काळा कटाळा.
24वा अध्याय. हां, हे बघा 25वा अध्याय.
मुस्लिम अवतार
बघा इथं परत 26वा अध्याय, 27वा, 28वा अध्याय, 29वा अध्याय, 30वा अध्याय, 31वा अध्याय. म्हणजे अध्यायामध्ये काय काय झाल्यात गोष्टी ते चित्र दाखवायचं त्याने एकदम क्लिअर दाखवलेलं आहे ते अध्यायात काय काय घडलेलं आहे ते.
अवताराने राकेशाला तोडफोड करून टाकली.
बघा.
बघा, आपण आता परिसरामध्ये नारायणपूरच्या क्षेत्रात फिरत आहे. ही बघा इथली हे असं दर्शन इथं काही अनेक तुम्हाला व्हिडिओ दाखवित आहे, तुम्ही बघून घ्या. तिकडं मूर्ती आहे अशी मूर्ती बघा. आज गर्दी कमी आहे. बघा, असा परिसर आहे.
साक्षात परब्रह्म आत्मा ज्ञानी समर्थ गुरु ब्रह्म रे गुरु विष्णू रे साक्षात परब्रह्म.
हं, तसं.